देगलूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. नमस्कार, आपण पाहत आहात TazaHalaatNewsLive. देगलूर नगरपरिषद निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. आज नगरपरिषद कार्यालयात सदस्य पदांच्या आरक्षण सोडत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजता झालेल्या या सोडतीत एकूण 13 प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये सर्वसामान्य, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच महिलांसाठी राखीव प्रभागांची घोषणा करण्यात आली. या सोडतीनंतर आता नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी राजकीय वातावरण अधिकच तापणार आहे. सर्व पक्षांनी उमेदवार निश्चितीची तयारी सुरू केली असून नागरिकांमध्ये निवडणुकीची उत्सुकता वाढली आहे. स्थळ व देगलूर नगरपरिषद कार्यालय. दिनांक 8 ऑक्टोबर 2025. निवडणुकीतील प्रत्येक हालचालीवर आमचे बारकाईने लक्ष राहील. पाहत रहा TazaHalaatNewsLive. ताज्या घडामोडींसह तुमच्या शहरातील प्रत्येक बातमी सर्वप्रथम.
या ठिकाणी संपन्न झालेला आहे. एकूण आपल्याला अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा, अनुसूचित जमातीसाठी 2, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 7 आणि उर्वरित खुल्या प्रवर्गासाठी, आणि त्यातून आपल्याला एकूण महिलेसाठी असणाऱ्या राखीव जागा या ठिकाणी आपण काढलेल्या आहेत. मॅडम, फोटो काढायला खुल्या जागा या ठिकाणी आपण या ठिकाणी काढलेल्या आहेत.